नमस्कार, मी प्रतीक्षा. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्रीय शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा, श्रीमंती राधाबाई बकाल विद्यालय व ग्रामपंचायत शासकीय दवाखान्यात प्रजासत्ताक दिवस संपन्न झाला. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेतील मुला मुलींनी देशभक्तीपर गीतांच्या माध्यमातून एक नवीन संदेश दिलाय. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा घेण्यात आले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारत प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून स्थापन झालं. अर्थात आपण भारतीय राज्यघटना स्वीकारून प्रजासत्ताक झालोय. स्वातंत्र्य आपल्या भारतीय संविधानाने दिले. संविधान प्रत्येकाला त्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे. खरं तर जे संविधान नागरिकांना भारतात जगण्याचा आधार देतो तेच संविधान भारत संघराज्याच्या नागरिकांकडून काही अपेक्षा करते. आपण जेव्हाही संविधानावर चर्चा करतो तेव्हा केवळ आपल्याला भारतीय नागरिक म्हणून मिळालेल्या हक्कांची चर्चा करतो. ते हक्क आपल्याकडून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. शिवाय ती हक्क हिरावून घेतली तर संविधानिक अथवा अगदी असंविधानिक मागणीही तो मिळण्यासाठी आपण भांडण्यास तत्पर असतो. संविधानाने आपल्याला समानतेचा, स्वातंत्र्याचा, शोषणाविरुद्ध, धर्मस्वातंत्र्याचा, संस्कृती व शैक्षणिक हक्क बहाल केला आहे. लोहारा सरपंच प्रवीण मोरे यांनी ग्रामपंचायतीतील ध्वजारोहण माजी सैनिक राज्यपा राष्ट्रपाल मोरे, अशोक मोरे यांच्या हस्ते केले. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेत ध्वजारोहण करताना उपस्थित म्हणून शिक्षक वर्ग प्रवीण वराडे, गजानन सोनुने, रामेश्वर मुंडे, मीनाक्षी आडे तसेच जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेतील सर्व शिक्षक वर्ग, राधाबाई बकाल विद्यालय येथील सर्व शिक्षक वर्ग, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Santosh More, D N A Marathi, Akola, Balapur.